नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे शनिवार, तर उद्या आहे चंपाषष्ठी. मग आजच्या दिवशी आपल्या घरातील सतत काय ना काय दुःख असतील, अडचणी असतील किंवा आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, त्यासाठी मग आपल्याला आजच्या दिवशी आपण भगवान भोलेनाथाची तर सेवा करतोच, त्याप्रमाणे खंडोबाची आपल्याला आजच्या दिवशी सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहेत. अशी कोणती वस्तू आहे जी आपण कुत्र्यालाच खायला दिल्यामुळे की आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर कारण की कुत्रा हा खंडोबाचं वाहन आहे, त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला भगवान शिवाची आपण पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तुंड मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. तर मग आज जी पूजा करणार आहोत, चंपाषष्ठी करणार आहोत, ती आहे सात डिसेंबर, वार आहे शनिवार. तर या दिवशी आपण साजरी करणार आहोत. तर आजच्या दिवसाची तिथी आहे चंपाषष्ठीची की बारा वाजून सात मिनिटांनी सुरू होणार आहे आणि षष्ठी तिथी आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी संपणार आहे. तर मग जेजुरीचा जो खंडोबा आहे त्या मंदिरामध्ये आजच्या दिवशी खास उत्सव साजरा केला जातो, कारण येथील खंडोबा मंदिरात हा उत्सव सगळ्यात मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या निमित्ताने खंडोबा देवाला आपण हळद, फळे, भाजीपाला अर्पण केला जातो. ये ह्या ठिकाणी म्हणजेच की जेजुरीच्या ठिकाणी जत्राही भरवली जाते. तर मग चंपाषष्ठीला नागदिवेचे सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर या महिन्यातील म्हणजेच की मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत घरातील म्हणजेच की संध्याकाळच्या वेळेस प्रत्येक व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे, देव मुटके, पुरणाचे पाच दिवे करून शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करण्याची म्हणजेच की देवाला ओवाळण्याची पद्धत आहे. आता सगळीकडे सारखी पद्धत नसते, त्यामुळे सगळ्यांची इकडे वेगवेगळी पद्धत आहे. तशा पद्धतीने मग चंपाषष्ठी साजरी केली जाते. म्हणजेच की काहींना जर शक्य नाही झाले तर त्या त्यावेळेस मग काय करतात की तेलाच्या वाती प्रज्वलित करून मग त्याने मग देवांना आवाक्षण करतात. तर मग आजच्या दिवशी मग काय केलं जातं, देवघरातील सर्व देवांना पंचामृताचा अभिषेक करतात आणि चाफ्याची फुले देवाला अर्पण करतात. घटावर फुलांची माळ लावली जाते, दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळले जाते, पुरणाचा नैवेद्य, त्यासोबतच बाजरीची भाकरी म्हणा, वांग्याचं भरीत, नवीन जो कांदा येतो त्या तो कांदा, दही भात, लिंबू, गाजर ह्या पदार्थाचा मग नैवेद्य म्हणून बनवला जातो. तर मग आजच्या दिवशी आपल्याला कुत्र्यालाच ही वस्तू खायला द्यायची आहे, कारण कुत्रा हा खंडोबाचं वाहन आहे. त्यामुळे आपण जे आपण काय आपल्या इच्छा वगैरे उपाय वगैरे केलं ते खंडोबापर्यंत पोहोचतं, त्यामुळे मग आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर मग हा जो उत्सव आहे तर हा महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये साजरा केला जातो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक बाजरीची भाकर बनवायची आहे आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे. आणि मग ते घेऊन मग त्यावरती मग थोडीशी, आता तुम्ही जर जेजुरीला गेला असाल तर तिथला भंडारा असेल तर थोडासा भंडारा लावायचा आहे त्या वांग्याच्या भरितावरती. आता जर तुम्हाला भाकर बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही गूळ चपाती पण तुम्ही कुत्र्याला देऊ शकता. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही काळ्याच कुत्र्याला द्यायचं आहे, नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला मग देऊ शकता. मग त्यानंतर काय करायचं आहे, ज्या भाकर आणि वांग्याचं भरीत घेतलं आहे त्यावरती थोडासा भंडारा लावायचा आहे आणि मग तोच भंडारा घेऊन तुम्ही मग जाताना मग जिथे कुठे कुत्रा असेल तिथल्या मग कुत्र्याला थोडासा तुमच्या हाताने भंडारा लावायचा आहे. भंडारा लावत असताना येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणायचं आहे. आणि मग त्यानंतर कुत्र्याला तुमच्या हाताने भाकर खायला द्यायची आहे. आणि मग भाकर खात असताना मग तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा खंडोबा म्हणजेच की कुत्र्याला बोलायची आहे. आणि मग म्हणायचं आहे की जी पण काय घरात इडापिडा असेल किंवा सतत काय ना काय अडचणी असतील, जे पण काय इच्छा असेल तुमची त्याबद्दल मग कुत्र्याला सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला मग सरळ घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना मग रस्त्यात कुठे न थांबता सरळ घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर पण आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. मग काय करायचं आहे, देवघरामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा मग तुम्ही कणकेचा पण दिवा बनवू शकता किंवा मग एखादी पंती वगैरे घेऊन पण तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. मग हा उपाय तुम्ही दिवा लावण्याचा संध्याकाळीच करायचा आहे, दिवे लागण्याच्या वेळेस. त्यावेळेस मग जो दिवा तुम्ही प्रज्वलित करणार आहात तो शुद्ध तुपाचा असला तरी चालेल किंवा तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटावरती मग कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती व्हायच्या आहेत. आणि मग त्यानंतर तो दिवा त्यावरती मग प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला एक हिरव्या रंगाची वेलची आणि एक फूल असलेली लवंग त्यात टाकायची आहे. कारण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते लवंग आणि वेलची. त्यामुळे मग लवंग आणि वेलची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि मग थोडीशी हळद मग त्यामध्ये टाकायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर मग काय करायचं आहे, भंडारा घेऊन मग एक वाटीभर तुम्ही भंडारा घ्यायचा आहे वाटीमध्ये. जर नसेल तुमच्याकडे भंडारा तर मग हळकुंड घ्यायचा आहे आणि मग हळकुंड बारीक करून तुम्ही वाटीत ठेवू शकता. आणि मग ती वाटी तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, ओम नमः शिवाय असं मंत्र म्हणायचं आहे किंवा मग येळकोट येळकोट जय मल्हार तुम्ही असं पण मंत्र म्हणू शकता. आणि थोड्या वेळाने मग मंत्र म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, तो भंडारा मग तुम्ही घरात सगळीकडे मग टाकायचा आहे. तर यामुळे काय होतं की भगवान भोलेनाथाची कृपा आपल्यावर राहते आणि खंडोबाची कृपा आपल्या घरांवरती राहते. घरातल्या ज्या पण काय अडचणी आहेत त्या दूर होण्यास मदत होते.
सतत काय ना काय दुःख किंवा दारिद्र्य येत असेल तर त्या दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तर मग जो काही तुम्ही भंडारा घरात सगळीकडे टाकला आहे, तुम्हाला शक्य झालं तर तो भंडारा सगळा भरून घेऊ शकता. आणि मग त्यानंतर मग तो सगळा भंडारा मग घरातील प्रत्येक व्यक्तींना पण लावायचा आहे. आणि मग हा उपाय जो आहे तर हा उपाय कोण करू शकतो, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. ताई दादा कोणीही हा उपाय करू शकतात. तर मग हा ज्या महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्या महिलांना मग हा उपाय करता येणार नाही. नंतर मग जोपर्यंत नागदिवे वगैरे बनवण्याचे दिवस आहे तोपर्यंत मग तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपण जर शंकराचे जरी ध्यान केले तर शिवलिंगाचीही आपण जर आजच्या दिवशी पूजा करून अभिषेक वगैरे केला, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल या याच्याने जर आपण अभिषेक करायचा आहे आणि देवाला चंपा फुले अर्पण करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तर या दिवशी जमिनीवर झोपण्याचेही महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी जर केलेली पूजा आणि व्रत हा आपल्या पापांचा नाश करते, त्यामुळे आपल्या समस्या वगैरे दूर होतात आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी नांदते. तर याबद्दल जो प ज्या पण काही उपाय वगैरे सेवा आहेत त्या मग आजच्या दिवशी आवर्जून करा, ज्यामुळं काय होईल की आपल्या ज्या पण घरात या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी शनिवार असल्या कारणामुळे पण ज्यावेळेस आपण स्नान करणार आहे त्यावेळेस मग आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर भंडारा टाकून मग स्नान करायचे आहे. यामुळे काय होईल की आपला गुरुग्रह पण बळकट होतो आणि खंडोबाची पण कृपा आपल्यावरती राहते. त्यामुळे मग आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा येळकोट येळकोट जय मल्हार हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर असेच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.